Chandur Bajar येथील गोसे टोम्पे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात श्री चक्रधर स्वामी अध्यासन केंद्र संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ गोसी टोम्पे महाविद्यालयातील मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी व्याख्यानमालेचे प्रथम पुष्प गुंफण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, प्रमुख अतिथी म्हणून मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरचे नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर, प्रमुख वक्ते डॉक्टर किरण वाघमारे, सुभाष पावडे, संस्थेचे अध्यक्ष भास्कर टोम्पे, अध्यासन केंद्राचे समन्वयक डॉक्टर महंत सोनपेठेकर बाबा, अधिष्ठाता डॉक्टर मोना चिमोटे, संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके, डॉक्टर अजय लाड, महंत जया बीडकर, महंत प्रसन्न शास्त्री, डॉक्टर नंदकिशोर गवाडे, डॉक्टर रवींद्र डाखोरे प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून महंत डॉक्टर सोनपेठेकर बाबा यांनी व्याख्यानमालेची भूमिका सविस्तरपणे मांडली, तर पाहुण्यांचा परिचय प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके यांनी करून दिला. प्रमुख वक्ते डॉक्टर किरण वाघमारे यांनी आधुनिक महानुभाव साहित्यावर मराठी साहित्यांचा प्रभाव या विषयावर बोलताना म्हणाले की, महानुभाव साहित्याला एक दीर्घ परंपरा असून महानुभाव साहित्य हे अनेक लिपींमध्ये लिहिले गेले. या ग्रंथातून अध्यात्माबरोबरच तत्कालीन सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक गोष्टींचे वर्णन आलेले आहे. लीळाचरित्र हा मराठी भाषेतील पहिला गद्य ग्रंथ असून या ग्रंथात श्री चक्रधर स्वामींच्या आठवणी अनेक स्वरूपात आलेल्या आहेत. जुन्या काळात महानुभाव साहित्य हे गद्यपद्य स्वरूपात लिहिले गेले, पण अलीकडच्या काळात काही महानुभाव शिष्य मंडळींनी कथा, कादंबरी, कविता, चारित्र या साहित्यिक प्रकारातही लेखन केलेले आहे. या आधुनिक मराठी महानुभाव साहित्यावर मराठी साहित्यांचा प्रभाव पडलेला पाहायला मिळतो, असे म्हणाले. तर नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, रिद्धपूर हे महानुभाव संप्रदायांची काशी असून या महानुभाव संप्रदायातच कवयित्री महादंबा यांनी धवळे लिहिलेले आणि धवळे ज्ञानेश्वरीचाही चार वर्ष अगोदर या धावड्यांची रचना केली गेलेली आहे. म्हणून मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूर या पवित्र भूमीत होणे ही सर्वांचीच इच्छा होती आणि विद्यापीठ होण्यास मान्यता मिळाली हे विदर्भासह सर्व मराठी भाषिक लोकांसाठी फार मोठी उपलब्धी असल्याचे मत मांडले. आपल्या अध्यक्षीय भाषणातून कुलगुरू डॉक्टर मिलिंद बरहाते यांनी महानुभाव साहित्य हे अतिशय मौलिक साहित्यिक असून त्यांचा प्रचार प्रसार झाला पाहिजे असे म्हणून उत्कृष्टपणे या व्याख्यानाचे आयोजन केल्याचे कौतुक केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रियदर्शनी देशमुख यांनी केले, तर आभार डॉक्टर विजय टोम्पे यांनी मानले. सदर कार्यक्रमात श्री चक्रधर अध्यासन केंद्राच्या वतीने तत्कालीन काही मौलिक वस्तू आणि ग्रंथांची चित्र प्रदर्शनीही भरवण्यात आलेली होती. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, परिसरातील शिष्टमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी doctor Ravindra Dakhore, doctor Priyadarshini Deshmukh, doctor Lalba Dumatkar, Yogesh Sune, Pratiksha Aware, Nitin Tarse यांनी परिश्रम घेतले. Suyog Gorle, The Sting Operation News, Chandur Bazaar.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.